कलासक्त अहिल्याबाई. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर भारताचा धार्मिक, आध्यात्मिक तसंच सांस्कृतिक कीर्तिध्वज फडकावण्यात अग्रस्थानी आहेत. त्यांच्या अनेक लोकोपयोगी कार्याबरोबर सांस्कृतिक पुनरुज्जीवनात केलेलं योगदान अमूल्य आहे. स्वतः कलासक्त असलेल्या देवींना इतर जनांच्या कलेची तेवढीच कदर होती. इसवी सन सतराशे सदुसष्टमध्ये त्यांनी आपली राजधानी इंदूरहून महेश्वर इथे आणली. त्यांनी महेश्वर नगरी सर्व प्रकारे भरभराटीला आणली. महेश्वरच्या किल्ल्याखाली जुना बाजार होता. तिथे मारू म्हणजे साळी वा कापड विणणारे यांची वस्ती त्यांनी वसवली. त्याचबरोबर लोकांची वस्तीही नव्याने वसवली. अनेक नव्या पेठा आणि पुरे वसवले. भारताच्या विविध भागातून कुशल कारागीर बोलावून त्यांनी महेश्वरला वस्त्रांचं उत्पादन सुरू केलं. विणकरांना त्यांनी साधनसामुग्री पुरवून त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय केली. या कारखान्यातल्या माहेश्वरी साड्या भारतभर प्रसिद्ध झाल्या आणि आजही आहेत. त्यायोगे वस्त्रोद्योगाला मोठी चालना मिळाली. साहित्य, संगीत, चित्रकलेला अहिल्याबाईंनी प्रोत्साहन दिलं. त्यांनी कवी, कलाकार आणि शिक्षणतज्ज्ञांना पाठिंबा देऊन सांस्कृतिक पुनरुज्जीवनात मदत केली. त्यांचा दरबार कला आणि साहित्याचं केंद्र म्हणून विकसित झाला. त्यांनी संस्कृत विद्वान खुशालीराम, मराठी कवी मोरोपंत आणि कवी अनंतफंदी यांच्यासह विविध कलाकारांना पाठिंबा दिला, राजाश्रय दिला. मूर्तिकार, गायक, चित्रकार यांना सरकारी नोकऱ्या दिल्या. त्यामुळे राज्यात सुखासोबत समृद्धीही नांदू लागली होती. भारताचं पारंपरिक वैभव, मंदिरं आणि गौरवस्थळांच्या पुनरुज्जीवनात देवी अहिल्याबाई होळकर यांचं योगदान मोठं आहे. त्यांनी उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार आणि नवनिर्माण केलं. अन्नछत्र, धर्मशाळा, विहिरी, तलाव, कुंड, बारव, रस्ते आणि अनेक घाट बांधले. मंदिरं बांधताना सुद्धा आमच्या शास्त्रात जशी मंदिरं बांधायला सांगितली आहेत त्याप्रमाणे मंदिराची उभारणी केली. त्यासाठी त्यांनी स्वतः ग्रंथ वाचले, अभ्यास केला. प्रत्येक प्रदेशाचा अभ्यास करून तिथे कुठल्या प्रकारचे दगड आणि बांधकाम साहित्य मिळेल, तिथल्या स्थापत्यशास्त्राप्रमाणे, कारागीर कौशल्याप्रमाणे त्यांनी मंदिरं बांधली. त्यांच्या दूरदर्शीपणाला दाद द्यावीशी वाटते जेव्हा कळतं की तेव्हा छापखाने उपलब्ध नव्हते, म्हणून शेकडो धर्मग्रंथांची हस्तलिखितं त्यांनी बनवून घेतली होती. महेश्वर आणि अनेक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी पुजारी, शास्त्री, पंडित, कीर्तनकार, प्रवचनकार, याज्ञिक, वैद्य, वैदिक आदींना बोलावून ज्ञानसंवर्धन आणि ज्ञानसंरक्षण याची योजना केली.
अनेक संस्कृत पंडितांना राजाश्रय दिला. संस्कृत शिकवण्यासाठी गुरुकुल पद्धत सुरू केली. श्री क्षेत्र काशी इथे ब्रह्मपुरी वसवली. राजधर्म यथासांग कळावा म्हणून श्री अहिल्या कामधेनू नावाचा ग्रंथ अनेक विद्वानांच्या साहाय्याने बनवला, ज्यात तत्कालीन प्रसिद्ध आणि मान्य असलेल्या विद्या, कला आणि त्यांचे प्रणेते यांचा माहितीकोश बनवला. त्यामुळे पूर्वापार पद्धती जिवंत ठेवण्यास उपयोग झाला. शेवटी म्हणावंसं वाटतं, साहित्य कलांना स्थान आणि विद्वानांना मान. साहित्य कलांना स्थान आणि विद्वानांना मान, शिक्षण आणि ग्रंथासाठी मुक्त हस्ताने दान. राणी आणि प्रजेलाही प्रिय होते विवेक आणि ज्ञान. अहिल्येच्या राज्यात विलसली संस्कृतीची शान. अहिल्येच्या राज्यात विलसली संस्कृतीची शान.